ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सांगलीच्या अध्यक्षपदी स्नेहलताई सावंत यांची फेरनिवड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सांगलीच्या अध्यक्षपदी तिसऱ्यांदा माजी नगरसेविका स्नेहलताई सचिन सावंत यांची निवड करण्यात आली.
येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या अनुषंगाने बैठक पार पडली. यामध्ये मागील वर्षीचा जमा खर्च आणि झालेला खर्च सांगण्यात आला. येणाऱ्या जयंतीनिमित्त विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्वानुमते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव सांगली यांच्या अध्यक्षपदी तिसऱ्यांदा माजी नगरसेविका स्नेहलताई सावंत यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी बीरेंद्र थोरात आणि सेक्रेटरीपदी प्रफुल्ल ठोकळे यांची निवड करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.